श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध 2रा अध्याय 9वा ब्रह्मदेवाचे भगवद्धाम दर्शन आणि त्यांना भगवंताच्या द्वारा चतुश्लोकी भागवताचा उपदेश. श्री शुक म्हणाले, परीक्षिता, जसे स्वप्नात पाहिलेल्या पदार्थाशी पाहणाऱ्याचा संबंध नसतो, तसेच देहातून वेगळ्या अशा ज्ञानस्वरूप आत्म्याचा स्वतःच्या मायेखेरीज दृश्य पदार्थाबरोबर काहीही संबंध नसतो. विविध रूपे धारण केलेल्या मायेच्या कारणाने तो पुरुषही विविध रूपाचा भासतो. जेव्हा तो त्या गुणात रममाण होतो तेव्हा हा मी आहे आणि हे माझे आहे असे मानू लागतो. परंतु जेव्हा काल आणि माया या दोन्हीच्या पलीकडे जाऊन आपल्या अनंत स्वरूपात मोहरहित होऊन रममाण होतो तेव्हा मी माझे हा भाव सोडून तो पूर्ण उदासीन होतो. ब्रह्मदेवाच्या निष्कपट तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवंतांनी त्याला आपल्या रूपाचे दर्शन करविले आणि आत्मतत्त्वाचे ज्ञान होण्यासाठी ज्या परमसत्य वस्तूचा उपदेश केला तोच मी आता तुला सांगतो. तिन्ही लोकांचे परमगुरू आदिदेव ब्रह्मदेव आपल्या जन्मस्थानी कमळावर बसून सृष्टीरचना करण्याच्या इच्छेने विचार करू लागले. परंतु ज्या ज्ञानदृष्टीने सृष्टीनिर्मिती खात्रीने होऊ शकेल ती दृष्टी त्यांना प्राप्त झाली नाही. हे राजा, एक दिवस ते प्रभू असा विचार करीत बसले असता प्रलयकाळाच्या समुद्रात त्यांनी व्यंजनातील 16वे आणि 21वे अक्षर त आणि प तप तप कर या प्रकारे दोन वेळा ऐकले. महात्मे लोक या तपालाच अधनाचे धन मानतात. हे ऐकून ब्रह्मदेवांनी हे शब्द उच्चारण्याला पाहण्याच्या दिशेने चारी दिशांकडे पाहिले, पण तेथे दुसरे कोणीच दिसले नाही. ते आपल्या कमळावर बसले आणि मला तप करण्याची जणू आज्ञा झाली आहे असा निश्चय करून आणि त्यातच आपले हित आहे असे समजून त्यांनी मनाने तपाला प्रारंभ केला. ब्रह्मदेव तपस्वी लोकांमध्ये सर्वात मोठे तपस्वी आहेत. त्यांचे ज्ञान अमोघ आहे. त्यांनी त्यावेळी दिव्य 1000 वर्षांपर्यंत एकाग्र चित्ताने आपले प्राण, मन, कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय यांना आपल्या अधीन ठेवून तपश्चर्या केली. त्यामुळे ते सर्व लोकांना प्रकाशित करण्यास समर्थ झाले. त्यांचा जो सर्वात श्रेष्ठ आहे आणि ज्याच्या पलीकडे दुसरा लोक नाही असा आपला वैकुंठलोक दाखविला. त्या लोकात कोणत्याही प्रकारचे क्लेश, मोह आणि भय नाही. आत्मवेत्ते ज्ञानी त्याचीच स्तुती करीत असतात. तेथे रजोगुण, तमोगुण आणि यांनी मिश्रित असा सत्वगुण पण नाही. तेथे काळाचा प्रभाव चालत नाही की माया पाय ठेवू शकत नाही. तेथे इतरांची काय कथा? तिथे दोन दानवांनी पूजलेले भगवंताचे पार्षद राहतात. त्या पार्षदाचे उज्ज्वल श्यामवर्ण शरीर आहे. कमलाप्रमाणे नेत्र आहेत. ते पीतांबरधारी आहेत. त्यांचे तेज दिव्य असून ते कोमलतेची मूर्तीच आहेत. सर्वांना चार चार हात आहेत. ते स्वतः अत्यंत तेजस्वी असून रत्नजडित सुवर्णाची प्रभायुक्त आभूषणेही ते धारण करतात. त्यांचे रूप प्रवाळ, वैडूर्य आणि कमलाच्या उज्ज्वल तंतूसारखे आहे. त्यांच्या कानात कुंडले, मस्तकावर मुकुट आणि गळ्यात माळा शोभून दिसत आहेत. जसे आकाश चमकणाऱ्या विजेप्रमाणे असणाऱ्या ढगांनी शोभून दिसते, तसाच तो लोक सुंदर स्त्रियांप्रमाणे कांती असणाऱ्या दिव्य तेजोमय महात्म्यांच्या विमानांनी सर्वत्र सुशोभित झालेला असतो. त्या वैकुंठ लोकात लक्ष्मी सुंदर रूप धारण करून आपल्या अनेक विभूतीद्वारा भगवंताच्या चरणकमलाची अनेक प्रकारे सेवा करीत असते. कधीकधी ती झोपाळ्यावर बसून आपल्या प्रियतम भगवंताच्या लीलेचे गायन करू लागते. तेव्हा भ्रमर स्वतः लक्ष्मीचे गुणगान करू लागतात. ब्रह्मदेवांनी पाहिले की त्या दिव्य लोकात सर्व भक्तांचे रक्षणकर्ते लक्ष्मीचे पती, यज्ञपती तसेच विश्वपती भगवंत विराजमान आहेत आणि सुनंद, नंद, प्रबल, अहन इत्यादी मुख्य मुख्य पार्षदगण त्या प्रभूची सेवा करीत आहेत. प्रभूचे मुखकमल प्रसन्न हास्य व लालसर नेत्रांनी युक्त आहे. दृष्टी मोहक आणि मधुर आहे. भक्तांवर कृपा करण्यासाठी ते उत्सुक आहेत. त्यांच्या मस्तकावर मुकुट आणि कानात कुंडले आहेत. त्यांनी पीतांबर परिधान केला आहे. ते चतुर्भुज असून त्यांच्या वक्षस्थळावर लक्ष्मी विराजमान आहे. ते एका सर्वोत्तम आणि मौल्यवान आसनावर बसलेले आहेत. पुरुष, प्रकृती, महत्त्व, अहंकार, मन, 10 इंद्रिय, शब्दादी 5 तन्मात्रा आणि पंचमहाभूते या 25 शक्ती मूर्त स्वरूप त्यांच्या चारी बाजूंनी उभ्या आहेत. समग्र ऐश्वर्य धर्म, कीर्ती, संपत्ती, ज्ञान आणि वैराग्य या इतरत्र तशाच इतरत्र नसणाऱ्या सहा ऐश्वर्यांनी ते युक्त आहेत. ते सर्वोत्तम आपल्याच नित्य आनंदमय स्वरूपात निमग्न असतात. त्यांचे दर्शन होताच ब्रह्मदेवाचे हृदय आनंदाच्या उद्रेकाने भरून आले. शरीर पुलकित झाले. प्रेमभराने डोळ्यातून अश्रू वाहू लागले. परमहंसांच्या निवृत्ती मार्गाने जे प्राप्त होतात त्या चरणांना ब्रह्मदेवांनी नमस्कार केला. आपल्या आज्ञेला पात्र असणाऱ्या प्रिय ब्रह्मदेवाला सृष्टीनिर्मितीसाठी आलेला पाहून भगवंत अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी ब्रह्मदेवाचा हात आपल्या हातात घेतला आणि मंद हास्ययुक्त मधुर वाणीने ते म्हणाले. श्री भगवान म्हणाले, ब्रह्मदेवा, तुझ्या हृदयात सर्व वेदांचे ज्ञान आहेच. तू सृष्टीरचनेच्या इच्छेने चिरकाल तपश्चर्या करून मला चांगल्या प्रकारे संतुष्ट केले आहेस. मनात प्रापंचिक बुद्धी ठेवून योगसाधन करणारे मला कधीच प्रसन्न करू शकत नाही. तुझे कल्याण असो. तुझी इच्छा असेल तो वर माझ्याकडे माग. वर देण्यास मी समर्थ आहे. जीवाच्या सर्व कल्याणकारी साधनांचे पर्यवसान माझे दर्शन हेच आहे. तू एकांतात माझी वाणी ऐकून एवढी घोर तपश्चर्या केलीस, म्हणूनच माझ्या इच्छेनेच तुला माझ्या लोकांचे दर्शन झाले. सृष्टीरचनेविषयी किंकर्तव्यविमूढ झालेल्या तुला तप करण्याची मी आज्ञा केली. कारण हे निष्पाप ब्रह्मदेवा, तप हे माझे हृदय आहे आणि मी स्वतः तपाचा आत्मा आहे. मी तपानेच या सृष्टीची उत्पत्ती करतो, तपानेच तिचे धारण पोषण करतो आणि पुन्हा तपानेच सृष्टीला विलीन करतो. तप ही माझी एक श्रेष्ठ शक्ती आहे. ब्रह्मदेव म्हणाले, भगवान, आपण सर्व प्राण्यांच्या अंतःकरणात साक्षीरूपाने विराजमान असता, कारण आपल्या अप्रतिहत ज्ञानाने माझी इच्छा जाणता. हे नाथ, रूपरहित अशा आपल्या सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही रूपांना मी जाणू शकेल, ही या याचकाची इच्छा आपण पूर्ण करा. आपण मायेचे स्वामी आहात. आपण केलेला संकल्प कधी व्यर्थ जात नाही. जसा कोळी आपल्या तोंडातून धागा काढून तो विणून त्यात किडा करतो आणि पुन्हा तो आपल्यातच लीन करून घेतो, त्याप्रमाणे आपणही आपल्या मायेचा आश्रय घेऊन या विविध शक्तिसंपन्न अशा जगताची उत्पत्ती, पालन आणि संहार करण्यासाठी आपण स्वतःच अनेक रूपे घेता आणि क्रीडा करता. हे आपण असे करता त्याचे मर्म मी जाणू शकेन असे ज्ञान आपण मला द्या. आपण माझ्यावर अशी कृपा करा की मी तत्परतेने आपल्या आज्ञेचे पालन करू शकेल आणि सृष्टीची रचना करतेवेळी माझ्या कर्तव्यपणाचा अभिमानाने बांधला जाणार नाही. प्रभो, आपण एखाद्या मित्रासारखा माझा मित्र म्हणून स्वीकार केला आहे. म्हणून मी जेव्हा सृष्टीरचना करणाऱ्या रूपाने आपली सेवा करू लागेल आणि सावधतेने पूर्व सृष्टीच्या गुणकर्मानुसार जीवाचे विभाजन करू लागेल, तेव्हा स्वतःला जन्मकर्मापासून स्वतंत्र मानण्याचा अभिमान मला होऊ नये. श्रीभगवान म्हणाले, अनुभव, भक्ती आणि साधनांनी युक्त असे अत्यंत गोपनीय ज्ञान मी तुला सांगतो. ते तू ग्रहण कर. माझा जेवढा विस्तार आहे, माझे जे लक्षण आहे, माझी जितकी जशी रूपे, गुण आणि लीला आहेत, त्याच्याच तत्त्वाचा तू माझ्या कृपेने योग्यरीत्या अनुभव घे. सृष्टीच्या अगोदर केवळ मीच होतो. माझ्या व्यतिरिक्त स्थूल, सूक्ष्म आणि या दोन्हीचे कारण अज्ञान तेही नव्हती. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर जे काही प्रतीत होत आहे, तेही मीच आहे. तसेच प्रलयानंतर जे काही शिल्लक राहील तेही मीच असेन. ज्याप्रमाणे चंद्र एक असूनही दृष्टिदोषाने दोन चंद्रांचा भास होतो, त्याप्रमाणे दुसरी कोणतीही वस्तू नसूनही परमात्म्याच्या ठिकाणी तिचा भास होतो आणि ज्याप्रमाणे नक्षत्रात राहू असून तो दिसत नाही, त्याप्रमाणे आत्मा असून त्याची प्रतीती येत नाही. ती माझी माया समज. प्राण्यांच्या पंचमहाभूतरचित लहान मोठ्या शरीरात आकाशादी पंचमहाभूते ती शरीरे त्याचे कार्य असल्याने त्यातच प्रवेश करतात असे वाटते, पण सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी कारणरूपाने ती असल्याकारणाने प्रवेश करीतही नाहीत. हे जसे तसेच त्या प्राण्यांच्या शरीराच्या दृष्टीने मी त्यांच्यामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रवेश केला आहे असे वाटते, पण आत्मदृष्टीने पाहता माझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच वस्तू नसल्याने त्याच्यामध्ये माझा प्रवेश झालेलाही नाही. जे सर्व ठिकाणी सदोदित असते तेच आत्मतत्त्व होय. तेच तत्त्व जिज्ञासू माणसाने अन्वय व्यतिरेकाने जाणावे. ब्रह्मदेवा, तू अविचल समाधीने या सिद्धांतावर पूर्ण निष्ठा ठेव. त्यामुळे कोणत्याही कल्पनेपासून तुला कधीही मोह होणार नाही. शुक म्हणाले, लोकपितामह ब्रह्मदेवाला अशाप्रकारे उपदेश करून ज्यांना जन्म नाही अशा भगवंतांनी ब्रह्मदेवाच्या देखत आपले रूप अदृश्य केले. सर्वभूतस्वरूप ब्रह्मदेवाने भगवंतांनी आपले इंद्रियांना दिसणारे स्वरूप अदृश्य केल्याचे पाहिले. तेव्हा त्याने हात जोडून त्यांना नमस्कार केला आणि पहिल्या कल्पाप्रमाणेच या विश्वाची रचना केली. धर्मपती प्रजापती ब्रह्मदेवाने एकदा सर्व जनतेचे कल्याण व्हावे या आपल्या स्वार्थ पूर्ण करण्याच्या हेतूने विधिपूर्वक यम आणि नियमाचे आचरण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी ब्रह्मदेवाच्या पुत्रांपैकी सर्वात अधिक प्रिय परमभक्त असा देवर्षी नारदाने मायापती भगवंताच्या मायेचे तत्त्व जाणण्याच्या इच्छेने संयम, विनय आणि सौम्यता धारण करून ब्रह्मदेवाची सेवा केली आणि आपल्या सेवेने त्यांना संतुष्ट केले. आपले पितामह वडील आपल्यावर प्रसन्न आहेत असे पाहून देवर्षी नारदांनी तू मला विचारलेला प्रश्न विचारला. त्यांचा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव आणखीच प्रसन्न झाले. मग त्यांनी हे 10 लक्षणांनी युक्त असे भगवंतांनी सांगितलेले भागवत पुराण आपला पुत्र नारद याला सांगितले. परीक्षिता, ज्यावेळी परमतेजस्वी व्यास सरस्वतीच्या तीरावर बसून परमात्म्याच्या ध्यानात मग्न झाले होते, त्याच वेळी देवर्षी नारदांनी हेच भगवान त्यांना सांगितले होते. विराट पुरुषापासून या जगाची उत्पत्ती कशी झाली हा आणि दुसरे बरेचसे जे प्रश्न तू मला विचारले त्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुला देत आहे. अध्याय 9वा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.